जिल्ह्यामध्ये 1281 शस्त्र परवाने आहेत. त्याच्यापैकी 232 शस्त्र परवाने रद्द करण्यात यावा असा प्रस्ताव बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्याकडे पाठवण्यात आले होते. या 232 जे परवाने रद्द करण्याची पार्श्वभूमी अशी आहे की माहिती जी समोर आली आहे की 232 लोकांवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यात गंभीर स्वरूपाचे जे गुन्हे दाखल आहेत अशा 32 लोक जे आहेत ते 232 नाव आहेत त्याच्यामध्ये त्या 232 लोकांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात यावी असा प्रस्ताव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जे की नवनीत कावत आहेत त्यांनी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्याकडे पाठवला होता. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो की 162 शस्त्र परवाने जे आहेत ते अद्यापपर्यंत त्यांचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असतील, त्याचबरोबर जे की हवेत गोळीबार असेल, त्याचबरोबर एखाद्या ठिकाणी शस्त्र परवान्याच्या माध्यमातून आपण बघू शकतो की हवेत गोळीबार करणं असेल, एखाद्या गाडीची पूजा करतानाचे व्हिडिओ असेल, अशा व्यक्तींचे शस्त्र परवाने जे आहेत ते आता जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी रद्द केलेले आहेत. हा प्रस्ताव जे आहे ते जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडून जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात आला आणि 1281 बीड जिल्ह्यामध्ये शस्त्र परवाने आहेत. जे की अंजली दमानिया यांनी देखील मोठ्या मोठ्या पोस्ट करत सांगितलं होतं की इतके शस्त्र परवाने कशासाठी पाहिजेत आणि शस्त्र परवाने घेऊन नेमकं करायचे तरी काय, हवेत गोळीबार असेल, त्याचबरोबर गाडीची पूजा करतानाचा गोळीबार असेल, त्या घटना आणि या पोस्टर समोर आल्या. याच्यानंतर नवनीत कावत यांनी ॲक्शन मोडवरती येत त्या संपूर्ण जे की रिव्हॉल्वर धारक आहे, शस्त्र परवाना धारक आहे, त्यांची माहिती काढली गेली ठाण्यातून परत आणि यांची संपूर्ण माहिती काढून याचा एक प्रस्ताव तयार करण्यात आला आणि हाच प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवून अद्यापपर्यंत 162 शस्त्र परवाने जे आहेत ते जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी रद्द केलेले आहेत. त्याच्यामध्ये 232 लोकांचे प्रस्ताव पाठवण्यात आले होते, मात्र त्याच्यापैकी 162 शस्त्र परवाने रद्द करून चांगला एक दणका म्हणावा लागलेला, जे की हवेत गोळीबार करणं असेल, त्याचबरोबर अवैधरित्या शस्त्र बाळगणं असेल, अशा विविध घटना, त्याचबरोबर आपल्या शस्त्राचा फोटो काढून सोशल माध्यमांवरती व्हायरल करणं असेल, त्या संपूर्ण गोष्टीचं जे आहे त्यांना आता फटका बसल्याचं देखील समोर आलेलं आहे आणि ही कारवाई जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी केलेली आहे. मुंबई तसेच योगेश काशीद, बीड.